अगं बाया हो वावरात आलोय ऊसाने अवतार झाला, कशाला व्हिडिओ
काम करायचं.
नाही, लय भारी दिसतंय माझ्या मोबाईल मध्ये.
काढते? कांद्याचं गावात काढत होतो, दिवसभर लागतोय.
अहो, शेती पिकली तर माणूस खाणार आहे, शेती नाही पिकली तर पैसे खाते का?
या या या, चहा प्यायला या या.
चहा नको, लय काम आहे, मसाला द्या अर्धा किलो. चल.
सगळं संपलं होय.
सारखं संपतो या.
देते.
आणि लय लय टाकायला नाही पाहिजे.
हा, लय लय टाकत जावं स्वातीताई.
लय लय टाकायचं आहे.
चहा करते की.
नाही नको चहा. अगं लय
हे
तर
गडबड आहे.
आम स्वातीताई आहेत ना मैत्रिणींना, कोण लागते त्या?
रानात मिळून आले तुम्ही.
बरेच ताई साहेब मला म्हणले आका स्वातीताई स्वातीताई म्हणते, तर त्या ह्यांच्या चुलत्याच्या किती नंबर, 2 नंबरचं चुलत आहेत ना, त्यांची सुनबाई आहे.
जा. मोठे चुलत्याची जाऊ मुलगी सासू.
सक्क चुलत आहेत त्यांचं सक्क.
आणि करतोय शेतात किती वाजता येते?
लय काम करतात.
6 वाजता रानात येते स्वयंपाक करून.
किती वाजता येतं रानात?
राजूनाना मगाशी गेलो त्यावेळेस गेलतो कांद्याच गावात उपटायला.
हा बघा, म्हणजे स्वयंपाक करून सगळं करून
लय काम. आ
झोपले.
राहणार.
आ
अजून झोपले म्हणते टीव्ही बघत रात्री.
नाही नाही, त्याला सुट्टी आहे. बसा चक्कर.
नाही बाबा.
इकडे बघा सर, कसलाय? बर, कसला अवतार आहे तुमचा?
गाणं आहे.
सरांचा अवतार कसलाय? <laughs> इकडे बघ, माझं बाळ मोठं होतोपर्यंत काम करायचं एवढे शो ना माझं. वर बघ,
काही चांगलं नाही बाबा.
तुम्ही म्हणता ही कशाला घालते का जेऱ्याला? अहो लय दुरुळा सकाळी नुसतं गाडीवरती किती बसलाय. आणि मग हे बाहेरचं काम वगैरे करताना तर लय धूळ बसते अंगावरती. मग हे दिवसभर असं घातलं ना हातात तर मग हाता वगैरे धूळ बसत नाही.
आज इतके ऑर्डर आहेत ना मैत्रिणींना, एवढं लिहायचं आहे ना ॲड्रेस आणि ते काय सांगू तुम्हाला. काल मी सांगितलं ना रेट कमी झालाय म्हणून, मिरची पावडरच्या आणि मसाल्याच्या एवढ्या ऑर्डर आल्यात ना, दिवसभर पत्ते लिहावं लागते मला आता दिवसभर. असा मोठा ढिगारा येऊन पडलाय ऑर्डरींचा, कारण का 700 रुपये किलो म्हणल्यावरती लय कमी आहे ना रेट, त्याच्यामुळे. ती मला म्हणलं अगं म्हणे काय तू करती, काय म्हणताय तुला नाही <laughs> काय बी करते तर कशाला वाजवलं ते.
काय नाही. हे लॉक झालं ते पोराने.
चालले आमचे सर कामावर. सर इकडे बघा कसं आहे मग, बरं आहे का तुमचं?
माझ्या आशीर्वादाने माझं चांगलं आहे.
हा,
तुझं कसं आहे?
तुमच्या आशीर्वादाने माझं लय चांगलं आहे.
तुझ्या आशीर्वादाने माझं लय चांगलं आहे.
कस काय?
ठीक आहे, तू करते, कामाला लागली, धंद्याला लागली.
कधी काम नव्हते करत लग्नाच्या आधी?
तेव्हा तर कळत नव्हतं, आता जास्त कळायला लागलं.
हा मग
कसा परपंच करायचा, कसा परपंच हाकायचा, काय केलं काय होईल. ग्रामपंचायतीत ज्ञान आलं, तालुक्यातलं आलं, व्यवहारातलं आलं. आता मला हातभार लागला ना. हा? <laughs> अर्धा गाडा वाढायला लागली म्हणायचं.
काय माहिती अर्धा वडती का वडत.
आखा वाढाय ताकद जास्त लागणार, अर्ध्याला कमी लागणार. आणि अजून बघा एक 5-6 महिन्यात मी नुसतं निवांत असतो, नुसतं हिंडणार. तुम्ही नुसती बघा मजा बघा.
मम्मी आओ म्हणजे मला तुम्ही कामाला ठेवलंय म्हणायचं सालाने.
नाही चालाय नाही आयुष्यभर, असं आयुष्यभर काम करायचं.
मग आता 6-5-6 महिने हिंडणारच.
कष्टाविना फळ नाही, कष्ट केलेच पाहिजे, कष्टाला पर्याय नाही. काय कष्टाला पर्याय नाही. प्रत्येकाला कष्ट करावं लागेल, पण आपापल्या योगाप्रमाणे योग येईल तसं काम करायचं पाहिजे.
कालच्या धरण 800 दिन आलेत मला.
अच्छे ते आ जाएंगे और आ जाएंगे.
हा
कष्टाला पर्याय नाही, कष्ट पाहिजे. नुसतं कर्म म्हणून जमणार नाही.
झालं रेट कमी.
कर्म केलं तसं पण कष्टाला पर्याय नाही. कष्ट करावं लागेल. आणि चलू द्या.
कसं करताय ती? नग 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 थांब की. लय करामती बाळ आहे बाय आमचं, काय करता ते म्हणता.
काका नाचतो लय भारी नाचतोय.
मसाल्याची मिरची चाळायची चालली मैत्रिणींना. आणि किती ऑर्डर आल्यात होत आहे आज?
आज लय फुल झालाय मोबाईल आज ऑर्डर घेऊन घेऊन घेऊन.
सगळ्यात रेकॉर्ड ब्रेक ऑर्डर पडल्यात आज. आज रेकॉर्ड ब्रेक ऑर्डर पडल्यात.
दोन लागतात तुपाच्या भरण्या.
इथं आखी आखी नाणीला तुपाची भरणी वतायला लावावं लागते. दरवेळेस तुम्हाला आम्ही काय करतो, नाणीचं तळत आले मी दाखवते. इथं बघू शकता, हे तूप ओतलंय डिंकाचं.
लय हसली बाया.
आता दुपारचे ठीक 2:45 वाजले असते किंवा 2 वाजले असते मला वाटतं. जेवण वगैरे झाली. आज काय म्हणून मला सकाळ धरणं सुचलंच नाही अगं. कालच्या धरणं ऑर्डर ना झाली मी. मसाल्याचा मिरची पावडरचा रेट कमी केल्यापासून मला ऑर्डरी ऑर्डरी 2 किलो, 3 किलो, 1 किलो, 2 किलो, 3 किलो अशाच ऑर्डरी पडल्या त्या. सगळ्या ताईसाहेबांना मी सांगितलंय की तुम्हाला जसं उरकन तसं आम्ही बनवून देऊ, मला फक्त आता ना वेळ द्या. कारण का खरंच अगं मैत्रिणींना मिरच्याचं ह्याचं रेट कमी झालं. तुम्ही म्हणलाच ना आका का गं तू एवढं कमी केलं. बऱ्याच ताईसाहेब म्हणतात आका परवडायचं नाही का कमी केलं. पण कुठेतरी कमी थोडं रेट झाले, आपण पण थोडंसं रेट केलं. नंबर घ्या 9657480033. अर्धा किलो घेतला तरी चालतो, पावशेर घेतला तरी चालतं, 1 किलो घेतला तरी चालतं.
नमस्कार मंडळी, बघू शकता तुम्ही मनिषा मसाले बारामती वरून आपण साड्या ऑर्डर केल्या होत्या दोन, तर ते पार्सल आलेलं आहे आज आपल्या हातात. तर आपण आता त्या ओपन करून बघूयात. कंटिन्यू करा व्हिडिओ. दोन मागवलेले आहे, बहिणीचे आहे आणि माझी पण आहे. हे काय, तर त्या साड्या कशा काय आल्यात, कशा आल्यात, क्वालिटी कशी आहे बघूयात आपण. साड्या तर मस्त आहेत, कलर पण एकदम फ्रेश आहेत, बघू शकता. आणि कपडा पण छान आहे. छान आहे, एकदम छान आहे साडी, मला तर आवडली. मनीषा ताई साडी खूप छान आहे, आवडली मला. बघूयात आपण.